नमस्कार, आपण पाहत आहात News 24 महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. नंदुरबार जिल्ह्यात 67 हजार लाभार्थ्यांना आज घरकुल मंजुरी पत्र वाटप, 10 लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण. नंदुरबार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील 67 हजार लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व पहिला हप्ता वितरित करण्याचा राज्यव्यापी उपक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रम ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद स्तरावर पार पाडला असून राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण देखील दाखविण्यात आले. पुणे येथे आयोजित राज्यस्तरीय कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संबंधित मंत्र्यांच्या उपस्थितीत संपूर्ण राज्यात 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यात 2024-25 मध्ये 21 लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरित करण्यात आले. यातील 67 हजार लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळाला. घरकुलाचे काम किमान 269 चौरस मीटर असणे आवश्यक आहे. आवास प्लस ॲपवर घराच्या GPS photo download केल्यानंतरच हप्ता मिळणार आहे. येणाऱ्या 2 आठवड्यात उर्वरित सर्व लाभार्थ्यांना निधी प्रदान केला जाणार आहे. मंजुरी पत्र व पहिला हप्ता वितरित झाल्याने घरकुल लाभार्थ्यांनी शासनाचे आभार मानत समाधान व्यक्त केले आहे.
माझे नाव राजाराम पटेल. मी बऱ्याच वर्षापासून घरकुलासाठी करत होतो. तर आज मला घरकुलाच्या मला घरकुलाच्या लेटर दिलं त्यांनी आणि माझ्या खात्यावर 15,000 सुद्धा पडले.
राजेंद्र बिरारीसह जान्हवी बागडे, नंदुरबार.
आणि त्यामार्फत मी मोदी साहेबांचेही आणि देवेंद्र फडणवीसचेही आणि आमदाराचेही राजेश पाडवीचेही आभार मानतो की आम्हाला याच्या घरकुलचा लाभ मिळाला बुवा. असंच आम्हाला काही ना काही लाभ मिळत राहो अशी आमची इच्छा आहे.